Preview. Bharatiya Janata पक्षाच्या विस्तारित कार्यकारिणी बैठकीला भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे भंडारा येथे आले असता स्थानिक विश्रामगृह परिसरात पत्रकारांनी बाईट घेण्यासंदर्भात विचारणा केली असता माझ्यासोबत कार्यक्रमस्थळी चला असा आग्रह केला. परंतु बावनकुळेच्या भाषणाच्या वेळी मात्र त्यांनी प्रसारमाध्यम पत्रकारांनी सभागृहाबाहेर जावे, त्यांचा इथे काही काम नाही असे बोलून त्यांचा अपमान केला. परंतु या गोंधळाच्या स्थितीत बावनकुळे मात्र त्यांच्या बीजेपी महाराष्ट्राच्या सोशल मीडियावर व्हिडिओ लाईव्ह करत होते, याचा मात्र त्यांना विसर पडला होता. यापूर्वीही बावनकुळेंनी भंडाऱ्यातील पत्रकारांना धाब्यावर बसवा असा आदेशच आपल्या कार्यकर्त्यांना दिला होता. त्यामुळे पत्रकारांमध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेविषयी मोठी नाराजी उडाली आहे.
आमदार आपले पुन्हा आले असते, विदर्भाने थोडी साथ दिली असती 2019मध्ये, तर माननीय देवेंद्रजी पुन्हा मुख्यमंत्री होऊन या महाराष्ट्राचा विकासाचा पुन्हा एकदा कालचक्र मोठ्या प्रमाणावर फिरलं असतं. पण 16 आमदार कमी झाल्यामुळं उद्धव ठाकरेची हिंमत ही आपल्याला बेईमानी करण्याची झाली आणि आता परिस्थिती 2024ची आपल्यासमोर आहे. 2024ला जोपर्यंत महायुतीचे 40 आमदार आपले निवडून येत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार पूर्ण बहुमताचं सरकार येण्याकरता जी ताकद लागतं, जसं आता 105 भाजपाचे, आपले सहयोगी 9, मग अजित पवाराकडे 48, एकनाथ शिंदेकडे 52, हा जर आकडा तर 225 पण जातो. हा पूर्ण आकडा आपल्याला पूर्ण करायचा असेल तर मग एक खूप सवय लागली काय रेकॉर्ड करायची वगैरे. प्रेस आहे की कार्यकर्ते आहेत? प्रेस आहे. प्रेसला विनंती हात जोडून की बाहेर बाईट देणार आहे. प्रेसला माझी विनंती आहे की पक्षाची बैठक आहे इंटरनल, तर आपण जरा बाहेर कॅबिनमध्ये बसा, आम्ही येतो बाईट द्यायला. आमच्या इंटरनल बैठकीमध्ये काही चर्चा आम्हाला कराव्या लागतात ज्या सार्वजनिक नसतात, तर प्लीज जरा आपण बसा ना. अजून कोण आहे प्रेसचे लोक? प्रेसचे मित्र, सर्व प्रेसच्या मित्रांना माझी विनंती आहे, आपण एकदम चांगले मित्र आहोत, पारिवारिक मित्र आहोत, घट्ट मैत्री आपली. कोणी पदाधिकारी जाऊन त्यांना तुम्हाला चहा पान घ्या, मी आलो.
पत्रकार महोदयांना बसवा, मी प्रेस घेतो. मी आपल्याला सांगत होतो की विदर्भामध्ये पुन्हा मी आमच्या पण पक्षाच्या इंटरनल बैठकीत मी वारंवार विनंती,
तुम्ही तुमच्या भाजपच्या इथल्या कार्यकारिणी अध्यक्ष जे कोणी असेल त्यांना सांगा, इथल्या पदाधिकाऱ्यांना सांगा का मीडियाला कुठल्या प्रोग्रामला बोलवायचं आहे, नाही बोलवायचं.
मी तुम्हाला विनंती करतो की पक्षाची इंटरनल बैठक असल्यामुळं आणि तुम्हाला
नाही नाही, मान्य आहे ते, पण भाजपाकडनं जर आम्हाला बोलवलं नसतं तर आम्ही नसतं आलो.
चला ठीक आहे, त्यांच्याकडनं क्षमा मागतो. बोला, सर्वांकडनं मी क्षमा मागतो.
रुपेश, रुपेश वरती, रुपेश, रुपेश.
सर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.